Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगरच्या राजकारणातील एक मातब्बर व्यक्तिमत्व म्हणून ख्यात असणारे विनोद तराळ हे शिवसेना शिंदे गटाच्या मार्गावर असून ते लवकरच पक्षांतर करणार असल्याचं वृत्त आहे. यामुळे आमदार एकनाथराव खडसे यांना जोरदार धक्का बसण्याची शक्यता आहे. मूळचे मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथील रहिवासी असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच माफदा संस्थेचे प्रदेशाध्यक्ष विनोद तराळ हे सद्यस्थितीत शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. पक्ष संकटात आला असताना देखील ते आजवर एकनिष्ठ राहिलेले आहेत. आता मात्र ते राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना शिंदे गटात सहभागी होणार असल्याची माहिती समोर आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. या संदर्भात सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील आठवड्यात ते मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश घेणार आहेत. त्यांच्यासोबत अनेक आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास अधिकारी, पदाधिकारी हे देखील शिवसेनेत दाखल होणार आहेत. या माध्यमातून शरद पवार गटाला अंतुर्ली गटात भले मोठं खिंडार पडणार असल्याची बाब निश्चित मानली जाते. विनोद तराळ यांच्या पक्षांतरामुळे आमदार एकनाथराव खडसे यांना मोठा धक्का बसणार आहे. त्यांच्या उलट आमदार चंद्रकांत पाटील यांची स्थिती मजबूत होणार आहे. एकंदरीत पाहता पुढील आठवडा हा मुक्ताईनगरच्या राजकारणात मोठ्या घडामोडींमुळे गाजणार असल्याचे संकेत मिळतात. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.